कुंभारी येथे ग्रामपंचायत कार्यालयात दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी सरपंच श्रुतीताई निकंबे, उपसरपंच राजशेखर कोरे व पत्रकार शब्बीर मणियार यांच्या हस्ते गांधीजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला कर्तव्यदक्ष ग्रामसेवक प्रेमदास पवार, ग्रामपंचायत सदस्य शिवानंद आंदोडगी, ज्येष्ठ नागरिक प्रभू पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कर्मचारी विश्वास निकंबे, महादेव महामुरे, सरदार पठाण, राजकुमार पट्टणशेट्टी, शटेप्पा नाटेकर आदी ग्रामस्थ उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्साहाचे स्वरूप तयार झाले.
तालुका दक्षिण सोलापूर येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची दोन ऑक्टोबर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि आमचे गावातील ज्येष्ठ पाटील साहेब, पत्रकार शब्बीर जमादार हे सर्व उपस्थित होते. आज गांधी जयंती यामुळे गांधी जयंतीच्या निमित्ताने बोलत असताना गांधीजींनी अहिंसा हे फार मोठं एक शस्त्र दिलेलं आहे. सर्व समाजाला, भारताला अहिंसा परमोधर्म हे मोठं संदेश दिलेला आहे. त्याप्रमाणे आपले भारतीय संस्कृती जपत चालू आहे. त्यामुळे आपण सर्वांनाच मी आज आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी अहिंसेचा मार्ग अवलंबावा आणि एकमेकामध्ये प्रेम, आपुलकी, बंधुता हे वाढीस लागावे. तसेच आज दसरा देखील आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर देखील कुंभारीतील तमाम जनतेस दसऱ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि परवाच मागील आज म्हणजे दोन्ही मुहूर्तावरती मी ईश्वरचरणी असं प्रार्थना करेन की या पूर संकटामध्ये पूरग्रस्त भागात जे काही पाऊस झाला, ज्या कुठ जे काही गरीब गोरगरीब शेतकरी पुरामध्ये सर्व संकटात आहेत त्यांना बळ देऊ, त्यांनी पटकन सावरावं, त्यांचं जे काही आहे त्यांचे दैनंदिन जीवन व्यवस्थित पूर्ववत हो असं मी दसरा दसऱ्याच्या मुहूर्तावर देवाचरणी प्रार्थना करतोय आणि मी सर्वांना शुभेच्छा देतो.